कुठल्याही कायद्याचा जसा उपयोग आहे तसा दुरुपयोग सुद्धा होतो. MCOCAचा कधी दुरुपयोग झालाय का आणि झाला तशी कुठली घटना किंवा कुठलं प्रकरण आहे?
दुरुपयोग तर होतोच होतो. आता मी जसं म्हटलं की इंडिव्हिज्युअल कपॅसिटीमध्ये जर एखादा गुन्हा घडला असेल तर त्याचा दुरुपयोग आणि मग त्याला पुढे जाऊन Mocca लावला जरी ते लागत नसेल तरी, तर त्याचा दुरुपयोगच म्हणता येईल. जसं 307चा ऑफेन्स आहे किंवा काय एखादा 392 वगैरे आहे जो टोळीच्या माध्यमातून नसतो, दोघांनी केलेला असतो, तरीसुद्धा पोलिसांना त्याला त्याच्या म्हणजे त्या आरोपीच्या त्या एरियामध्ये मुसक्या आवळण्यासाठी म्हणा की ते एक तयार करतात मोक्याचं प्रपोजल. असं मी बघितलेलंच आहे, म्हणजे माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी बघितलं आहे असं. आणि आत्ता जसं म्हणालं तसं Nilesh Ghaiwal, आता Nilesh घायवळचं तर आपण उदाहरण घेतलं, आता जो जर सध्या हॉट टॉपिक आहे त्याच्यामध्ये कोथरूड परिसरामध्ये नुसतं एक फायरिंगची घटना घडलेली आहे. ॲक्च्युली तर त्याच्यात नाही आहे, नसेलही, म्हणजे असं म्हणजे हा दुरुपयोगच आहे.